कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
पण मला मला कळतंय तुम्हाला आता बनीच्या आईची खूप सवय झाली आहे. ती तुमची काळजी घ्यायची, तुमचे लाड करायची, सगळं करायची. पण खरं कारण काहीतरी वेगळं होतं बाळा. बनीची आई आपल्याला जशी वाटली ना तशी नव्हती बाळा.
तू आजीचं ऐकून असं बोलतोस ना, आम्हाला माहितीये.
तू तिचं नको ऐकूस बाबा. बनीची आई खरंच खूप चांगली आहे.
हे बघा, तुम तुम्हाला असं वाटतंय कारण तुम्ही आता लहान आहात ना, पण हा जो चांगलेपण आहे हा खोटा पण तर असू शकतो ना.
नाहीये खोटं बाबा, तुला माहितीये जेव्हा तू हॉस्पिटलमध्ये होतास त्या बनीच्या आईने तुझ्यासाठी खूप मोठा व्रत केलं होतं.
आम्ही गेलेले तिला मदत करायला. आजीला खूप राग आलेला.
ए- एक मिनिट, क- कसला व्रत बाळा?
बाबा तुला माहितीये का,
हे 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 घरच्यांना माहिती होत आहे? मला कोणी का नाही सांगितलं हे? एनिवे, हे बघा, हे हे सगळं जरी खरं असलं ना, तीच घर सोडून गेली ना, तर हा हा, मी हॉस्पिटलमध्ये होतो, तुम्हाला तिची गरज होती, तरी ती निघून गेली ना बाळा.
आता आजीने ते बाहेर काढलं तर ती तरी काय करणार बाबा?
व्हॉट? आजीने बाहेर काढलं?
हो, त्या गुरुजींचं ऐकून.
कोणते गुरुजी?
त्याने या काकूच्या आई बरोबर एक गुरुजी आलेले, आम्ही लोकांनी सगळं बघितलं.
अरे तू काय बोलतोय, तुझं तुला तरी कळतंय का? अरे बनी माझा मुलगा आहे, जन्म दिलाय मी त्याला, मोठं केलंय आणि तू मलाच त्याच्यापासून लांब करतोयस. कशी जगेन मी त्याच्याशिवाय? माणुसकी वगैरे काय आहे की नाही तुला?
नाही, अजिबात नाही. ते गाणं ऐकलंस तू? तुम्ही नक्कीच ऐकलं असणार, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. अगदी तसं झालंय तुझ्या बाबतीत. तुम्ही तिघांनी मिळून जेव्हा मला माझ्या घराबाहेर काढलं होतं तेव्हा केला होता का विचार या गोष्टीचा? पडले होते तुम्हाला हे प्रश्न? केला होता का विचार? केला होता मी कुठे जाईन, कसा राहीन, काय खाईन? विचार केला होता का? नाही ना? मग आता मी का विचार करू? Why should I? मी कुठेही जाईन, कशीही राहीन, मला काय करायचंय?
नाही नाही नाही, मी असं होऊच देणार नाही. आणि शार्दूल, तू जर वसूला घराबाहेर काढलंस ना तर आम्ही दोघं सुद्धा या घरातून निघून जाऊ.
नाही नाही बाबा, काय बोलताय तुम्ही हे?
वसू, हे बरोबर बोलतायत. आम्ही तुला कधीच वाऱ्यावर सोडणार नाही. शार्दूल, शांतपणे विचार कर. आम्ही जर हे घर सोडून गेलो ना तर एकटा उरशील घरात.
ठीक आहे, ॲज you wish, please.
आई, बनीला घेऊन येते.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर या बाई बरोबर तुम्ही दोघांनी या घराबाहेर पाऊल टाकलत ना तर त्यानंतर आयुष्यात कधीही बनीचं तोंड बघू शकणार नाही तुम्ही. <laughs> आहे की नाही गंमत? चल वसू, मी तुला दोन ऑप्शन देतो. ऑप्शन नंबर वन, तू आत्ताच्या आत्ता एकटीने इथून चालतं व्हायचं. मग त्यानंतर मी, माझी आई, माझे बाबा आणि माझा मुलगा बनी, आम्ही छान आनंदात आमचं आयुष्य जगू. आता ऑप्शन नंबर टू, तुझ्या सकट या म्हातारा म्हातारीनी घराबाहेर पडायचा आणि मग त्यानंतर तुमच्यापैकी कोणीही आयुष्यात कधीही बनीचं तोंड बघायचं नाही. बोल, कुठला ऑप्शन निवडतेस?
मूर्ख माणसा, अरे कशाच्या जीवावर या गमजा मारतोयस तू? हा, बनी म्हणजे काय तुला खेळणं वाटलं का रे? हा, लहान मुलाला सांभाळायची साधी अक्कल तरी आहे का तुला?
छे, अजिबात नाही. आणि तेवढी अक्कल मला नकोच आहे हो बाबा. काय होईल जास्तीत जास्त? हं? कधीतरी बनीला मी जेवायला द्यायला विसरेन, कधीतरी त्याला शाळेतून परत आणायला विसरेन, कधी तो आजारी वगैरे पडला तर त्याची काळजी घ्यायला विसरेन. हा, कधी जर हट्ट वगैरे केला ना तर देईन दोन ठेवून, बसेल कुठल्या तरी कोपऱ्यात रडत. पण निदान लवकरात लवकर त्याला त्याच्या बापाच्या स्वभावाची सवय तरी होईल. काय कसा वाटला प्लॅन?
विकृत आहेस तू, विकृत.
है ना?
वसू, तू तू घाबरू नकोस. आपण याचं काहीही ऐकायचं नाहीये.
आई, मी जाते.
अगं
नाही आई, मला जायला हवंय. माझं बनी या माणसाच्या ताब्यात जायला नकोय मला. आई, माझ्यासाठी बनीने खुश आणि सुरक्षित राहणं जास्त महत्वाचं आहे. मग मी त्याच्यापासून लांब गेलेलं तरी मला चालेल आहे, पण माझा बनी याच्याकडे नको. आणि आणि मला खात्री आहे, मला खात्री आहे की तू आणि बाबा त्याची त्याची भरपूर काळजी घ्याल. त्याला त्याला काही नाही होऊ देणार.
नाही वसू,
व्हेरी गुड डिसिजन. निकल जाओ मेरे घर से.
नाही नाही वसू, तू कुठेही जायचं नाहीयेस. ह्यातून काहीतरी मार्ग नक्की निघेल का?
अरे यार, यार, बस झालं तुमचा टाइमपास, बाजूला चल, झालं तुझं, चल.
वसू, अरे शार्दुल, वसू, वसू, अरे
ए आई, ये इथे. बाबा, बाबा तुम्ही पण या, या बसा. अ, इथे या. आता ना यापुढे ना तू, बाबा, मी आणि आपला बनी, आपण चौघं छान आनंदात जगूया आपल्या घरात. हा, ए पण तुम्ही मात्र माझ्या बनीची काळजी घ्या.
शार्दुल, हे तू चांगलं नाही केलंस.
देव तुला कधीच माफ करणार नाही.
ते मी आणि देव बघून घेऊ ना, तुम्ही का प्रेशर घेताय? तुम्ही फक्त एवढं करा, माझ्या बनीची ना छान काळजी घ्या, त्याच्याबरोबर खेळा, त्याला त्याला आनंदात ठेवा, त्याचा थोडा टाइमपास करा. आणि त्या बदल्यात मी अगदी तुमचा श्रावण बाळासारखी तुमची काळजी घेईन बघा. हा. पण तुम्ही मात्र माझ्या डोक्यात कधी जाऊ नका. आई, बाबा, बनी आणि मी.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.